माझं हे वन लाईनर टाकलेलं आहे, जिथे लॉयल्टी असेल तिथे निक्की तंबोली असेल.
तुमचं हं.
हे का टाकलं?
हं.
कारण की मी लॉयल होती माझ्या ग्रुपसाठी, घनश्यामसाठी, जान्हवीसाठी, you know जे जे माझ्यासोबत होतं मी सगळ्यांसोबत लॉयल होती यार.
हं. हं. माझं पण असंच आहे. मित्रांसाठी नेहमी उभा राहायला.
हो, आणि हेच माझ्या मागे सगळं चक्रव्यूहमध्ये दाखवलं मला.
हं.
गँगअप करून बोलायचे, गँगअप.
हां.
त्यात ती अंकिता, डी पी गँगअप करून बोलायचे, या दोघांनी सी ग्रुप काढला पाहिजे. विचार करतो म्हणजे तू आणि मी हे डे वन पासूनच अख्खं घर आपल्या अगेन्स्ट होतं. फक्त दिखावासाठी तो ग्रुप होता
हो. ग्रुप होता. त्यांना ॲक्चुअली ते त्यांना ना ते आवडलंच नाही कधी.
किंवा नावं मोठी आहे. नाही, ॲक्च्युली नावं मोठी आहे ना, त्यामुळे वापर झालाय आपला, पण हे आपल्याला समजलं नाहीये.
हं. आणि सेम आहे ते ह्या साईडला पण, ए मध्ये पण बघ आणि बी मध्ये पण बघ.
सेम आहे ते, मी बीचच बोलते, एच आहेच, मी बीच बोलते.
हां. एचं तर आहे, बीचं पण सेमच आहे.
Same same same.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.